रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला रस्ता पाहिजे.
काय झालं नेमकं?
आमचा रस्ता होता पण ते रस्ता खोदलेत शेतकऱ्यांनी आणि ते रस्ताच नाही आहे आम्हाला. आम्ही किती वेळा पडतोय त्यातून उठतोय. आमचे लेकर लहान लहान आहेत, त्यांनी पडतेत उठतेत. किती जखमा झाल्यात लेकराला पडू पडू उठ उठ. एवढा रस्ता पूर्ण खोदून ठेवले आणि रस्ताच देत नाहीत आम्हाला.
हं.
आमच्या मालका मालकाला सा सांगितलंच मालकाने रस्ता आहे म्हणून, पण ते मालकाला पण त्यांनी रस्ता देत नाही. आम्हाला रस्ताच नाही भेटत.
बरं, रस्ता म्हणजे काय सार्वजनिक जागा आहे ती?
हम्म. म्हणजे अं, आपली गव्हर्नमेंटची आधीपासून ते रस्ता आहे.
आधीपासून आधीपासून अगोदरपासून रस्ता होता तो, पण प्लॉटिंग वगैरे घातल्यामुळे तो रस्ता बंद करून टाकला होता.
ती जागा कोणाची?
ती जागा.
पाऊलवाट आहे ती अगोदरपासूनची.
हां.
फॉरेस्टवाल्यांच्या साईडला वाजून लागून येते ना ती जागा. त्या जागेमुळे तर आम्ही तिथं घेतले होते प्लॉटिंग वगैरे, कारण रस्ताच नाही आहे तर काय करणार. त्याच्यामुळे आमच्या मुलांची शाळा बंद झाली. गेल्या वेळी तर एक गरोदर बाई होती, तिचे एवढा तिला त्रास होत होता, तिला सिझरला न्यायचं होतं पण आम्हाला जायला रोड नव्हता. एका माणसाचा जीव गेला त्या रस्त्यामुळे, रिक्षा कोसळून तो माणूस मेला. त्या बाईचं काय होणार आता? आमची मुलं शाळेला जात नाही, शाळा आमच्या मुलांची बंद झाली, पावसाळ्यात आम्हाला जाता येत नाही.
आठ महिने झाले म्हणून.
सो आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला थोडासा न्याय मिळावा. आम्ही तिथे राहणारी माणसं आहे, आम्हाला तिथं आमची सोय करून द्यावी एवढंच.
न्याय मिळावा म्हणजे नेमकं काय?
नेमकं त्या रस्त्याचा विल्हेवाट काहीतरी त्यांनी लावला पाहिजे ना. आम्हाला रोड वगैरे दिला पाहिजे, का आम्ही माणसं नाही आहे? आम्ही काय करणार? आतल्या आत बाहेरल्या बाहेर. आमच्या घराचे कामं चालू आहेत, आम्हाला तिथं मटेरियल आणायला सप्लाय करायला रोड नाही आहे. कसं करणार आम्ही सगळं? आमचे सगळं तुटून गेले म्हणजे एक प्रकारे नाही का. रोड नसल्यामुळे आमचे सगळे येणारे जे रहदारी आहे, जे गाड्या वगैरे आहेत त्या सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आमचे महिनो महिनो कामे बंद पडल्यात. एखाद्या वेळेस कोणी जरी आजारी पडला तरी तिथून जायची सोय वगैरे नाही, साधी ॲम्ब्युलन्स यायला सोय नाही आहे. काय करणार आम्ही? आताच म्हणलं की आम्ही गरोदर बाईला चालत नाही ना तिकडून त्या रोडपर्यंत.
कसे येणार संध्याकाळी?
काय काय म्हणणं तुमचं, काय सांगाल तुम्ही?
आज आठ महिने झाला तो रस्ता खोदलेला आहे, पण आहे ना काही निर्णयच घेत नाही. दोन महिन्यात करू, चार महिन्यात करू, काहीच होत नाही. आम्ही काय करायचं? मुलं आमची एक एक मीटर दोन दोन मीटरवर शाळेत जातात. तितक्या लांब आम्ही कसं, गाडी येत नाही, बस येत नाही, सायकलवर जाऊ शकत नाही. आता पावसाळा आला दोन महिन्यावर, चिखलामध्ये कसं जाणार? रात्रीचे आमचे मिस्टर कामवाले सगळे जंट्स लोक गाडीवरून येतात, अंधार आहे तिथं. रस्ता असलं तर माणूस चांगला जातो ना सुरक्षित. चिखल असतो, घसरून पडतात. एक रिक्षाचा ॲक्सिडेंटसुद्धा झाला आमच्या इथं आणि एक बाबा वारले सुद्धा. आज आज त्यांना दोन महिने झाले. आता आता आत्तापर्यंत आम्ही वाट पाहिली की रस्ता होईल, कोणीतरी काहीतरी करल, म्हणले होते.
कधीपासून कधीपासून बंद केलं आहे?
आठ महिने झाले आता, पूर्ण आठ महिने झाले आता.
आठ महिने होऊन गेले.
आणि तेव्हाच म्हणले, आता विचारायला गेले की हा करू करू, हा दोन महिन्यात करू, हे तीन महिन्यात करू.
म्हणजे कोणाला विचारता तुम्ही, कोणाला कोण आहे
शेतकरी लोक ज्यांनी खोदलंय ना त्यांनी.
ते शेत प्लॉटिंग पडली आहे त्यांना विचारतो ना आम्ही, त्यांनी आमचा रस्ता खोदलाय. रस्ता होता पहिला पाऊलवाट. हो.
बरं, आठ महिन्यापासून तुम्ही काय काय म्हणजे कुणा कुणाला बोललात, कुणा कुणाला निवेदन दिलं, काय तुमचं?
जेवढे लोक आहेत ते ते तेवढ्यांना भेटलो आम्ही. जेवढ्यांनी जेवढ्यांनी खोदलंय ना तेवढे सगळ्यांना बोललो आम्ही. ते काहीच पर्याय, ते तुमच्यासाठी नाही करत आम्ही, आम्ही ह्यांच्यासाठी नाही करत असंच बोलतात फक्त. मग ते कोणासाठी करतात? आम्हीच राहतो ना तिथं, आम्हालाच त्रास आहे. ते ते काय तिथं येत नाहीत, जात नाहीत, काही त्यांचा प्रश्नच नाही, त्यांचं शेती आहे. पण हा रस्ता पावलाट होता तो, म्हणजे आता झालाय टू व्हीलर वगैरे येते, रिक्षा वगैरे, पण आता ती सुद्धा येऊ शकत नाही आहे ना. पण चिखलामुळे खूप त्रास होतो मग आता पावसाळ्यामुळे, उन्हाळ्यामध्ये तर जातो कसं पण.
म्हणजे तुमची जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते
हो.
हो.
का बरं?
आता त्यांचं काय
त्यांचं काय आहे माहिती नाही, पण आमची त्यांनी अडवणूक केली हे नक्की.
रस्ता तर पहिल्यापासूनच होता, मग आता होता तर तो
रस्ता पहिलाच होता, पण त्यांनी आत्ता अडवलाय रस्ता. पहिला रस्ता होता पण आत्ता अडवलाय, पण का अडवले माहिती नाही.
बरं, तुम्ही आता सीपीला निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पुढचं काय ऍक्शन घेणार आहात तुम्ही आता?
हो.
आम्हाला रस्ता
आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हालान्याय पाहिजे, बाकी काहीच नाही.
वाटत नाही, कारण आम्हाला काय ते यांच्याकडूनच मिळेल ना.
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे. त्यांच्याकडून आम्हाला रस्ता पाहिजे, बाकी काहीच नाही.
कधी कोणाला काही झालं अचानक तरी पण आम्हाला गाड्या यायला तिथं जागा नाही. समजा कधी एमर्जन्सी झाली तर मग कसं जायचं आम्ही, कसं न्यायचं लोकांना? हे तरी त्या लोकांना कळायला पाहिजे की आम्हाला बाबा विचार करायला पाहिजे त्या लोकांनी की तुम्ही करा काहीतरी असं. एवढंच आमचं सांगणं आहे की आम्हाला लवकरात लवकर तिथं न्याय मिळायला पाहिजे, एवढंच.
नाही मिळाला तर आम्ही रो रस्ता रोखून बसणार. हो, रस्त्यावरच बसणार आम्ही, आंदोलन करणार. हो.
शिवानगरमध्ये राहतोय. इथं आल्यापासनं रस्ता होता अगोदर, रस्त्याचा काही त्रास नव्हता. त्याच्यानंतर आत्ता आठ महिने झाले त्यांनी रस्ता खोदले. ते म्हणतात की ते तुमच्यासाठी नाही खोदलेला आम्ही रस्ता, ते प्लॉटिंगवाला आहे, प्लॉटिंगवाल्यासाठी खोदलेला आहे, म्हणजे आमच्या शेजारी प्लॉटिंगवाला आहे. मग नंतर आम्ही आमचे कामं चालू झाले, मटेरियलच्या गाड्या गेले, ते दगड घेऊन थांबतात समोर. नाही हो, तो नाही नाही गाड्यांच्या का आत्ता फोडतो आम्ही. कधी कधी आमच्या रिक्षा पुढं पण दगड घेऊन थांबतात ते.
त्या जागा तुम्ही विकत घेतलेल्या आहेत तर तुम्ही जागा मारलेल्या आहे का?
विकत घेतलेली आम्ही जागा, आम्ही विकत घेतलेली आहे जागा ती.
विकत घेताना तुम्हाला रस्ता कुठून आहे असं सांगितलं होतं?
हो, तोच रस्ता सांगितला आम्हाला, तोच रस्ता सांगितले आणि तोच रस्ता ते खोदलेत. आणि त्या लोकांकडे आता जर गेलो ना आम्ही, ते सांगतात की डायरेक्ट तुमचा रस्ता नाही आहे.
बरं, तुम्ही कोणाकडून घेतली ती जागा?
आम्ही घातले वेदानंद गावडे, सर्जेराव गावडे त्यांचे वडील, त्यांच्याकडनं घेतले.
त्यांची. आणि आता कोण अडवणूक करते? त्यांचीच माहिती आहे.
त्यांचे भावकीतले लोक करतात गावडे.
बरं, मग आता पुढे काय करणार तुम्ही आता हे सगळं तुमचं रस्त्याचं?
थोडं काय तर सोक्षमोक्ष लागायला पाहिजे, परत रस्ता क्लिअर झाला पाहिजे. परत आमचा माझा एक जोडीदार रिक्षावाला आहे, तो तिथं आता रिक्षा पडलेली आहे, तो वारलेला आहे, तरी ते लोक ॲक्शन काय घेत नाहीत. घेऊ घेऊ म्हणतात, नुसतंच आश्वासन देतात.
आता लाईव्हमध्ये रिक्षा आहे तिथं.
हा, आता लाईव्ह तिथं रिक्षा पडलेली आहे आणि त्यांचं एक मयत झालेली आहे, तरी त्यांचं काही डोळे उघडलेले नाहीत अजून. पण अजून किती गेल्यानंतर त्यांचे डोळे उघडणार ते मला काही माहिती नाही, पण ते आम्हाला जाणून बुजून त्रास देतात असा वाटतंय आम्हाला.
त्या घरात एकच मा व्यक्ती करणारा होता, मग त्या महिलांनी काय करायचं आता? आता मागं आम्ही आमच्या मा- कुटुंबात करू शकतो, ते महिला काय करायची?
बेसिकली मी धानोरी गावामध्ये जागा दोन हजार तेराला घेतलेली.
जेव्हा तेराला दोन हजार तेराला प्लॉटिंग पडली त्यावेळेस आम्हाला तो रस्ता दाखवला होता. त्या रस्त्यानुसार आम्ही प्लॉट खरेदी केले आणि जवळपास पाच वर्षानं दोन हजार एकोणीस रोजी मी घराचं बांधकाम चालू करून आज रोजीपर्यंत मी तो रस्ता वापरत होतो. आत्तापर्यंत मला कधीही त्या रोडसाठी कुणी अडव अडवलं नव्हतं. पण आता एक सहा महिने झालं त्या रस्त्याचं अडवणूक चालू आहे, खड्डे मारणं चालू आहे. <clears throat> माझी फोर व्हीलर किंवा को टू व्हीलरसुद्धा येण्याकरता सो रस्ता ठेवलेला आहे.
नेमकी अडवणूक का करतात आणि कशासाठी करतात?
<clears throat> आता आता याच्यामध्ये आता काय झालं आहे, त्याच्या प्लॉटिंगच्या शेजारी एक नवीन प्लॉटिंग पडलेली आहे. त्या प्लॉटिंगकरता रस्ता पण त्या प्लॉटिंगवाल्याने पण रस्ता तोच अलाव केला होता. पण त्यांना असं वाटतं की त्या प्लॉटिंगवाल्याला आम्हाला रस्त्याचा मोबदला द्यावा, त्याच्यामुळे त्यांनी तो रस्त्याचं खड्डे वगैरे मारणं चालू केलेलं आहे. तो अगोदर आम्हाला म्हणले की ते तुमच्याकरता नाही आहे, ते प्लॉटिंगवाल्याकरता आहे. पण आम्ही दोन महिने, तीन महिने, आज सहा महिने झाले तरी आम्ही <clears throat> वाट बघतोय की आज रस्ता करतील, उद्या रस्ता करतील, पण त्याच्यावरती कुणीही त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देत नाही आहे. आणि आज रोजी तो आम्हाला खड्ड्यातच खड्ड्यातूनच आम्ही येणं जाणं करतो. त्याकरता आमचा एवढंच निवेदन राहील की तो रस्ता लवकरात लवकर कंप्लीट करण्यात यावा. याच्याचकरता आम्ही तहसील <clears throat> Pune आयुक्तालय आळंदीचं <clears throat> ह्याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे. याच्या अगोदर पण आम्ही तहसीलला जाऊन रोड करता, ग्रामपंचायत करता सिमेंट रोड करण्यात यावं म्हणून याच्यासाठी पण निवेदन दिले होते. ग्रामपंचायतनं आम्हाला हे सांगितलं होतं की तो रस्ता गाव गावाल्याचं साईन आणा, आम्ही तुम्हाला रस्ता वगैरे करून देतो. <clears throat> हे तेव्हा पण आम्ही लावून धरलं होतं ना,
म्हणजे ग्रामपंचायतनं तुम्हाला लेखी सांगितलं होतं का असं सांगितलं?
असं तोंडी सांगितलेलं आहे.
ग्रामपंचायतीशी तुम्ही काही पत्रावर केला नाही का? नाही,
ते आमचा खाजगी प्रॉपर्टी बोलतात.
खाजगी प्रॉपर्टी असल्यामुळे ते आम्ही करू शकत नाही. तुम्हाला करायचं असेल त्यांना तुमच्या त्या लोकांचे साईन करून आणा, तेव्हा आम्ही करू, हे निवेदन दिलं होतं.
आणि आम्ही तिथे बरेच म्हणजे तहसील वगैरे त्यांना पण आम्ही निवेदन दिले होते. आणि त्यावेळेस त्यांचा रस्ता चालू होता आणि आज परत त्यां दोन दिवसापूर्वी त्यांचा मला फोन आला की ताई आज आमच्या मुलांच्या शाळा वगैरे सगळंच बंद झालेलं आहे, तिथं मृत्यू झालेला आहे, एका व्यक्तीचा झालेला आहे, रिक्षा पलटी होऊन तिथं मृत्यू पण झाला आणि बरेच न आजारी वगैरे पेशंट असतात त्यांना नेला नेण्यासाठी पण त्यांना अडथळा होतो आहे तिथं.
आज तुम्ही पोलीस आयुक्तांना एक निवेदन देण्यात आलेले आहे. जर पोलीस आयुक्तांना निवेदन देऊन देखील तुमचा मार्ग प्रश्न मार्गी जर नाही लागला तर पुढचं पाऊल काय असणार आणि काय करणार?
जर आता आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबांना, आता साहेबांनी त्याच्यावरती आम्हाला जर प्रतिक्रिया नाही दिली, परत जर न्याय मिळाला नाही तर आम्ही हे सर्व लोक अजून आमच्या महिला वगैरे पुरुष मंडळी आहेत ते आम्ही रस्ता रोखून आम्ही तिथं रस्ता रस्त्यावरती बसून नाही आंदोलन पण घेणार. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जे त्यांचा येण्या जाण्याचा जो रस्ता आहे ना पाऊल वाटा, तो त्यांनी बंद केलेला आहे आता.
कोणत्या रस्त्यावर बसणार?
तर त्यांच्या शाळा वगैरे सगळंच बंद आहे, त्याच्यामुळं आम्ही आंदोलन पण घेऊ घेणार.
आता गेले आठ महिने झालं तुम्हाला या रस्ता नाही आहे, त्याच्यावर मार्ग निघत नाही, कोणी दखल घेत नाही. जर आंदोलनात जर तुम्ही तिथे बसले तर तुमच्याकडे कोणी लक्ष देईल का?
आता आम्ही जर नाही दिलं तर आमच्याकडे लक्ष तर आम्ही वरती पण जाणार, आम्ही तहसीलदारकडे परत मुख्यमंत्री साहेबांकडे पर्यंत पण आम्ही जाणार मग.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.